तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सातेवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये एक सुंदर पळणारा नंदी आपल्याला भेटलेला आहे. जबरदस्त स्पीड आहे, पण एवढा पळून सुद्धा पायऱ्याला भरपूर अडचणी होतात आणि आतापर्यंत बरेचशा मैदानांच्या फायनलचा गुलालाचा मानकरी राहिलाय. त्याचं नाव आहे कॅप्टन. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
चेतन कचरे.
बर, काय सांगाल कॅप्टन विषयी? एक्झॅक्टली कुठला बैल आहे आणि मालकांचं नाव सांगा.
कॅप्टन हा निमसोडचा आहे.
बर.
सोमनाथ शेठ सांगवे त्यांचा आहे. आपल्याकडेच नियोजन असतं सगळं, आपणच करतोय मैदानाचे सगळं.
सर्व नियोजन वगैरे तुमच्याकडेच.
नियोजन आपणच करतो.
कशा पद्धतीने आतापर्यंतचा प्रवास राहिला जरा सांगा प्रेक्षकांना. कुठली कुठली मैदान झाली आणि कशा पद्धतीने मैदानाचा गुलाल घेतला जाईल?
बरेच मैदान आदतमध्ये असताना आदतचा एकच गुलाल आहे. पण आदतमध्ये असताना ओपनचे तीन तीन चार गुलाल आहेत. निमसोडचेच तीन गुलाल आहेत. नंतर ना इथं सूर्याच्या वाडीत दुसरा झाल्यानंतर एक गुलाल झाला. ते तेवढा मग आपण पुसेगावमध्ये आदत होता ह्याच्यासोबत, ह्यो दुसरा झाला आणि ह्यासोबत आदत होता, आदतनं गट काढलेला.
बर, पुसेगाव मध्ये एवढ्या मोठ्या मैदान.
हा, पुसेगावमध्ये. आणि सेमीला एक 3 नंबरला गाडी उतरली होती.
बर, आता सध्या कसं, कसे पैरे कसे बघताय, कशा पद्धतीने नियोजन करताय?
आता पैरे दोन्ही खांदे पळतो.
कुठल्या खांदी पळतो तू? दोन्ही खांदी पळतो. पब्लिकला आली तरी?
पब्लिकला आली तरी डाव्या खांदीनं ठाम पळतोच, उजव्या खांदीनं पळतो, पण जरा आतल्या बैलाला दाबल अशा पद्धतीने पळतोय.
दादा, एवढा बैल पळून सुद्धा पैशाची मागणी म्हणजे वायदीची मागणी वगैरे केली जाते का बैलांना?
हा, केले जाते.
हा, कशा पद्धतीने मागणी केली जाते ते पण सांगा जरा.
कारण आम्ही नवीन दिसतोय ना पोरं, त्यामुळं ज्या पुढच्या बैलावाल्याला वाटतंय ना ह्यांच्याकडून काय तर आपल्याला 4 रुपये भेटतील, त्या हिशोबाने मागते ते पैसे.
हा. बर. मग तुम्ही हे नाही का करत की बाबा तुम्ही घरच्यांचं वगैरे मार्गदर्शन घेत नाही का त्यावेळेस?
घरच्यांचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही परत पैरे करतोय.
त्यावेळेस काय म्हणतात ते घरचे, काय म्हणतात?
हा, घरचे नाहीत पैऱ्या, म्हणजे आमचे सर्वसामान्य परिस्थिती असल्यामुळे सगळे जास्त वायदे देणार, आम्ही ठराविक भाड्यापुरतं पैसे द्यायचे अपेक्षा धरते ते घरचे, पण भाड्यापुरतं पैसे देऊन आपण पैरा करू म्हणते ते.
नाव वेगळंच ठेवलं बैलाचं, असे युनिक नाव कमी पाहायला मिळतात बैलगाडी क्षेत्रात.
हा. बैलाचं नाव त्यावेळी ते कॅप्टन बी पळत होता, त्यामुळे ते नाव ठेवलं.
बर. कशी काय आवड कशी लागली बैलगाडी क्षेत्राची?
बैलगाडीची
का पहिल्यापासून म्हणजे तुमचे घरातल्यांना पण नाद आहे का कसं काय?
नाही, घरातल्यांना नाद नाही, घरातल्या विरोध असतो ह्या नादाला आमच्या.
हा.
फक्त आपल्याला नाद होता पहिल्यापासून, म्हणजे बंदीच्या अगोदर पण शेजाऱ्यांची बैल असल्यामुळं का नाही नाद होता.
बर.
आणि त्याच्यात मग आपल्याला वाटायचं ना आपला बैल असावा पळायला.
म्हणजे मनापासून वाटायचं त्यावेळेस की बाबा आपलं पण काहीतरी नाव झालं पाहिजे बैलगाडी क्षेत्रात.
हा, बैल असावा. हो, ह्याच्या अगोदर आम्ही पहिल्यांदाच एक नवीनच वासरू घेतलेलं करंट म्हणून, ते पळत होतं आमच्या अगोदर. ते अचानक आजारी पडल्यामुळं, निमोनिया झाल्यामुळं ते छातीत हे भरून ते थांबला बैल आणि त्याच्यानंतर हे घेतलाय.
बर. बैल दिसायला अतिशय देखणा आणि जबरदस्त, म्हणजे शरीरयष्टी आणि हे आहे म्हणजे काय म्हणतात ना तसं कॉन्सन्ट्रेशन जबरदस्त आहे बैलाचं, कारण लगेच दिसतं ते डोळ्यातून दिसतं. त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे हुशार आहे बैल तो.
हा, हुशार आहे, त्याला सगळं कळतं.
हा. हा.
असं म्हणजे आता इथं शांतच असणार, मैदानात गेला की त्याला पळायच्या वेळी ते सगळं कळतं.
हम्म.
आता पण आम्हाला लेट झालं मैदानात यायला, आम्ही खाली नेला पिकअपने डायरेक्ट खाली गेलो आणि खालीच बैल उतरला आणि तिथं झोपला बैल, पण गट काढला.
बर. बर.
काय बैलांचं कसं असतंय, हा विश्रांती पाहिजे असते किंवा वरूनच खाली न्यायला लागतो.
म्हणजे हा, विश्रांती वगैरे घ्यावी लागते. बरं.
जर दुसऱ्या फाटीत नेला तर तो बैल तास चेंज करतो, तसं काय नाही. हुशार आहे, त्याला खालनं जरी काही जरी झालं तरी तो हे करणारच.
म्हणजे एक प्रकारे त्याची शिकवण वगैरे कशी दिलेली तुम्ही त्याला, कुठल्या बैलासोबत झोपलेला वगैरे, सुरुवातीचा काळ कसा होता, किती महिन्याचा असताना घेतलाय का घरच्या गाईचं घेतलेला आहे?
शिकव. हा, घेतलेला आहे आपण.
किती महिन्याचा असताना घेतलेला
हा, महिन्याचे एक 11-12 महिन्याचा असताना घेतलेला आहे, वर्षाचा असताना घेतलेला आहे.
आहे? बर. बर.
देवा ड्रायव्हर माळशिरसचे आहेत ना, त्यांच्यापासून घेतलेला आहे.
त्यांच्यापासून.
हा.
त्यांची वासरं म्हणजे जबरदस्तच असतात देवा ड्रायव्हरची.
हा, हो. त्यांनी एकच फेरा टाकलेला होता, त्या फेऱ्यावरच आपण घेतला होता.
काय बर बर. देवा ड्रायव्हर काय म्हटलेले त्यावेळेस, चर्चा काय झालेली, कशा पद्धतीने वासरू पळालं वगैरे?
त्यावेळी आम्ही गेलतो दुसरं वासरू बघायला तिथं.
हा.
हे वासरू दावलं नव्हतं आम्हाला, ते दुसऱ्या वासराचं पाठवलेलं होतं.
बर.
तर त्यांनी काय केलं, आम्ही तिथे गेल्यावर आमचा एक अभिषेक निकम म्हणून एक मित्र आहे चितेतला, त्यांनी वासरू हे बघितलं. हे बघितलं म्हणला आपल्याला हे वासरू घ्यायचं असेल. आमच्या दाजींना म्हणलं हे वासरू घ्यायचं आहे. मग दाजी म्हणलं ठीक आहे. मग हे सोडलं बिडलं, चालवलं, जरा व्यवस्थित वाटलं. दावणी होतं त्यावेळेस शांतच होतं, मग सोडल्यावर ह्याचा पारा वेगळाच होता. मग हे वासरू परत आम्ही 2-3 दिवस त्यांच्या मागे लागलो. त्यावेळी देणार नाही म्हणत होते ते देवा ड्रायव्हर. 2-3 दिवस मागे लागलो, फोन केला, ते आमचे पाहुणेच आहेत. मग फोन केल्यावर मग त्यांनी तिसऱ्या चौथ्या दिवशी तयार झाले त्याला.
बर. आता काय होतं, तुम्ही फेरा टाकून घेतलेला त्याला एक प्रकारे, त्यामुळं फेरा टाकले, एकच फेरा टाकलेला, त्यामुळे एवढं त्याला काय त्यावेळेस सुरुवातीच्या काळात माहित नसतं, नॉलेज नसतं एवढं.
हा, एक फेरा टाकलेला. ज्ञान नव्हतं. नव्हतं.
सर्व शिक्षण पहिल्यापासून घ्यावं लागतं, मग जसं लहान बाळाला कसं असतं त्या पद्धतीनेच काम असतंय सगळं.
हा, हो, करायला लागतं.
ते कशा पद्धतीने केलं, त्याच्यानंतरचा प्रवास कसा राहिला?
त्याच्यानंतर आम्ही इथं आणून का नाही, रणजित काकडे म्हणून चितेचा मित्र आहे, त्यांच्या बैलाबरोबर मास्तर म्हणून बैल होता त्यांचा, त्याच्याबरोबर फेरा टाकत होतो.
बर. बर. बर.
मग त्याच्याबरोबर फेरा टाकून रुटीनवर आणला. त्यावेळी लय चित्रा होता, म्हणजे लाताच मारायचा तो, म्हणजे असं काय कुठल्या चांगल्या बैलाला पण का नाही ते लय हे करायचा, ढकलायचा तरी लाता मारायचा, लय चित्रा होता.
हम्म. बर.
हे तर आता तरी मैदानात नंबर टाकायचं म्हणलं तर तो पण नंबर टाकू द्यायचा, मलाच टाकावं लागतं नंबर. नंबर डेकारला इथला कुठला नंबर टाक.
असं म्हणतात की जेवढा इद्रा बैल तेवढा पळायला त्याचा नाद नाही करायचा, तुमचं काय अभिप्राय आहे त्यावर?
हा, तसं नाही, शांत असेल ते पण बैल पळू शकतो, तसं काय नाही.
हा, तसं काय नाहीये, तसं काय.
शांत असेल ते बी पळू शकतो, फक्त ह्यांच्यात तेवढी वाईज एक्स्ट्रा पॉवर असते, ते हे करायचे, त्यामुळे पळते ते.
बर.
तुमच्या ग्रुपचं नाव सांगा की जरा, कुठल्या नावानं पळतो, कसं काय?
सम्राज्ञी सोमनाथ सांगवे निमसोड आणि कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड.
बर. तुमचे दाजीच आहेत वाटते ते?
हा, ते दाजी आहेत.
काय दाजी काय म्हणतात, काय कसं काय ज्यावेळेस अड्ड्यावर बैल घेऊन येतात काय आहे त्यांच्या?
नाही, ते माझं मीच असतो. कधी दाजी घरी नसलं तरी मलाच घेऊन यावं लागतं.
हा, काय तरी पण काय म्हणतात का की बाबा?
कधी मी दाजी नसते ते जास्त मैदान म्हणजे कधी येतच नाही, तर कुठं जरी झालं तरी मीच बैल घेऊन जातो.
बर बर. हा. बर. तरी आता कसं काय निमसोड मध्ये काय जे ग्रामस्थ आहेत किंवा मित्र परिवार झाला, कशा प्रतिक्रिया येतात?
हा.
कारण चांगला पळतोय नंदी.
हो, चांगला आहे. पहिल्यांदाच काहीतरी त्यांनी आम्ही पहिला गुलाल केला कुठे वडूज मध्ये, त्या घाटमाता एक्सप्रेस सिंगम बरोबर. त्यावेळेस 16 वर्षातून काहीतरी पहिल्यांदा गुलाल भेटलेला.
बर बर.
तर गावात सगळ्यात फटाके बिटाके लावून सगळ्यांनी का नाही जल्लोष साजरा केला.
सर्व सहकार्य असते ग्रामस्थांचं.
हा, सगळ्यांनी म्हणजे सोशल मीडिया ट्विटरच्या मार्फत सगळ्यांनी जल्लोष साजरा केला होता.
बर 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 बर. म्हणजे संपूर्ण गावचा लाडका बैल झालाय म्हणावं लागेल.
हा, गावचा लाडका. आणि
तर सध्या कसं पाहताय बैलगाडी क्षेत्र, पायऱ्याला वगैरे काय काय अडचणी येतात तुम्हाला सुद्धा?
पहिऱ्याला वायदीचीच अडचण येते, बाकी काय नाही. आणि मोठ्यातली बैल येते का नाही, ती बैल म्हणजे आपला मस्त पळतोय, पण त्यांचं पैर ते मोठ्यातच होत जाते, ते आपल्याला खालच्या बैलांना पैर भेटत नाही ते.
हम्म. बर. मग तुम्ही का नाही असं एक पळणारा तुम्ही पण शोधा की बैल एखादा आणि चांगली पळेल की गाडी, म्हणजे एखादा त्याच्या त्याच्या अनुसरून.
हा, पण त्यासाठी वायदे मागते, ते वायदे देण्याची आपली नाही नाही तेवढी कॅपॅसिटी.
हा.
ते वायदे मागते, ते वायदे ठीक आहे, भाडं मागू द्या, तेवढं आपण देऊ शकतो, काय लांब नाही, त्यांना बी खर्च आहे, तेवढं देऊ शकतो आपल्याला बी पाहिजे, पण जास्तच वायदे मागितले तेवढे नाही ना देऊ शकत आपण.
कोणत्या कोणत्या बैलासोबत पळाला आतापर्यंत?
बऱ्याच बैला संग जुळवाडीचा राजाबरोबर पळालोय, 74 74 नकऱ्या.
हम्म.
मोठ्यांच्या सांगायचं म्हणलं तर ते सिंगमबर पळालोय, महाराज बरोबर, अमरावतीचा महाराज बरोबर पळालोय.
बर. अरे वा. चांगले चांगले पैरे झाले म्हणा मला.
हा, लक्ष्मणराव पळालाय कुटोळचा, पृथ्वीराज दादांचा.
हम्म. हम्म. पृथ्वीराज. आता नंबर सांगा तुमचा, म्हणजे जे बैलगाडी मालक आहेत ते कॉन्टॅक्ट करतील तुमचं.
7218561837.
बर. कशा पद्धतीने पैरे कॅप्टनला पाहिजेत आता, म्हणजे कसं बैल पाहताय समोर?
आता पुढल्या रानात चांगला बैल पळणार पाहिजे आपल्याला.
हम्म.
आपला बैल पळतोय पुढल्या रानात, कुठलंही मैदान बघा, जिथं मार खाल्ला असेल तिथं पण गट म्हणा सेमी म्हणा, बैल पुढल्या रानात प्रत्येक बैलाला वाढच पळायला आहे, कडन असो किंवा आतनं असो,
हम्म. म्हणजे तो त्याचं पूर्ण म्हणजे क्षमतेनं पळतो 100%.
त्याचं काम त्या क्षमतेनं पळतोय.
फक्त जरा थोडस
फक्त आपल्यालाच त्या मापाची बैल भेटत नाही ते.
पायरा चांगला झाला तर नक्की 100% बैल हा कायम गुलालात राहणार असा बैल आहे आणि प्युअर खिलार आहे.
हा हा, कायम गुलालात राहिला. हो, हा, प्युअर खिलार आहे, जातीतला बैल असल्यामुळं
<laughs> ते म्हणतात ना लंबी रेस का घोडा, त्या पद्धतीचं काम आहे एक प्रकारे.
हा.
आता सध्या कसं नियोजन, किती दिवसातून बाहेर काढताय वगैरे कसं काय?
आता एक आठवड्याच्या दात लावायच्या अगोदर 10-12 दिवसानच काढत होतो.
एक आठवड्यात काढ. बर.
पण दात लावल्यापासून दुसरा आता चौसा झाला तेव्हापासून आठवड्याला काढतो, कारण मस्ती करतो धावण्याला लय बैल.
आता किती जाते?
चौसा झाला.
चौसा झालाय आता.
हम्म.
मग अजून त्याचं म्हणजे आता पूर्ण रंगात आलाय पळायच्या म्हणावं लागेल एक प्रकारे.
हा, रंगात. हा.
चालतंय. आज पण गटपास झाला वाटतंय 24 मध्ये.
गटपास झाला.
आज कुणासोबत पडलाय?
ते तानाजी लावून नियोजन केलं होतं आपले आकाशनगरचा बलमा म्हणून बैल आहे त्याच्याबरोबर.
बर बर बर. शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच या मुलाखतीच्या माध्यमातून नक्की पैरे होतील हीच आशा करूयात. मित्रांनो, फार सुंदर पळतो नंदी आणि नक्कीच जर चांगला पायरा मिळाला तर 100% हा भवितव्यामध्ये टॉपलाच राहणार हीच आशा करूयात. धन्यवाद.